माऊली रामकृष्ण हरी. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक तेजस्वी तारा म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज. हे केवळ एक नाव नाही, तर ते एक चैतन्यमय अनुभव आहे. ते एक थोर योगी, तत्वज्ञानी आणि संत कवी होते, ज्यांनी भागवत तथा वारकरी संप्रदायाला एक नवीन दिशा दिली. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा ज्ञानमार्ग त्यांनी सर्वसामान्यांसाठी खुला केला आणि आपल्या योग सामर्थ्याने आपले प्रभुत्व सिद्ध केले. आध्यात्मिक समतेवर आधारलेल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात करून ते खऱ्या अर्थाने माऊली झाले. आजही त्यांची पालखी खांद्यावरती घेऊन हजारो वारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम चा गजर करत पंढरपूरकडे जातात. हे त्यांचेच तेजाचा एक प्रभाव आहे. याच ज्ञानोबा माऊलींच्या बद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. श्रावण कृष्ण अष्टमी म्हणजे शके अकराशे एकोणऐंशी अर्थातच इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण जवळच्या आपेगाव येथे ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झाला. विठ्ठलपंत कुलकर्णी हे त्यांचे वडील आणि रुक्मिणीबाई ह्या त्यांच्या आई. विठ्ठलपंत जे मुळात संन्यासी होते, त्यांनी गुरूंनी आज्ञा दिल्यावरती पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई अशी चार अपत्ये झाली. लहानपणापासूनच या भावंडांना वडिलांकडून ब्रह्मविद्येचे तर आईकडून उत्तम संस्कारांचे बाळकडू मिळाले. परंतु एकदा संन्यास घेतलेल्या व्यक्तीने पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारणे समाजाला मान्य नव्हते. त्यामुळे आळंदीच्या शास्त्री पंडितांनी विठ्ठल पंतावर बहिष्कार टाकला. अनेक विनंत्या करूनही ब्राह्मण समाजाने त्यांना स्वीकारले नाही. शेवटी त्यांच्या पापाचे प्रायश्चित्त म्हणून विठ्ठल पंत आणि रुक्मिणीबाई यांनी गंगा यमुनेत जलसमाधी घेतली. आपल्या आई वडिलांच्या मृत्यूनंतरही या निराधार भावंडांना समाजाने स्वीकारले नाही. संन्याशाची मुले म्हणून त्यांची सतत हेटाळणी झाली. या संघर्षातूनच ज्ञानेश्वरांचे बालपण घडले. या भावंडांना शुद्धीपत्र मिळवण्यासाठी पैठणला जावे लागले. तिथेही त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. जेव्हा एका ब्राह्मणाने ज्ञानेश्वरांची कुचेष्टा करत समोरून येणाऱ्या रेड्याचे नाव ज्ञाने असून तो फक्त पालखी वाहण्याचं काम करतो असे म्हटले, तेव्हा ज्ञानेश्वरांनी शांतपणे उत्तर दिले, त्या रेड्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. यावर ब्राह्मणांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवून दाखवण्याचे आव्हान दिले. ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवताच त्या रेड्याच्या मुखातून वेदांचा श्रुचा बाहेर पडू लागल्या. हा रेड्याने वेद बोलल्याचा चमत्कार अनेकांनी पाहिला आणि ज्ञानेश्वरांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली. नेवासे येथे आजही ज्ञानेश्वरांनी आणखीन एक चमत्कार केला. त्यांनी एक मृत व्यक्तीला त्याच्या नावाने हाक मारून पुन्हा जिवंत केले. हेच सच्चिदानंद नंतर ज्ञानेश्वरीचे लेखक बनले. या चमत्कारांनी ज्ञानेश्वरांचे अलौकिकत्व लोकांसमोर आले. पैठणहून आळंदीला परत जाताना नेवासे येथे ज्ञानेश्वरांनी आपल्या अलौकिक प्रतिभेने भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना केली. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी गीतेचा प्राकृत भाषेत केलेला हा अनुवाद कल्पना, उपमा आणि अलंकारांनी नटलेला आहे. ते केवळ साहित्य नाही तर आत्मानुभवाचा सागर आहे. जे पिंडी ते ब्रह्मांडी हे तत्व स्वीकारून मानवाचे विश्व आणि त्याचे स्थान शोधण्यासाठी त्यांनी जप, तप, साधना, धारणा ही तंत्रे समाजाला दिली. ज्ञानेश्वरांनी लिहिलेले अमृतभाव, चांगदेव पासष्टी आणि हरिपाठाचे अभंग हे ग्रंथही विश्व कल्याणकारी आहेत. त्यांनी अत्यंत रसाळ भाषेत अध्यात्माचे ज्ञानामृत समाजाला दिले. पसायदान ही जगाच्या कल्याणासाठी केलेली प्रार्थना ज्ञानेश्वरीच्या शेवटी समाविष्ट आहे. भागवत धर्म सर्वांसाठी समान आहे, सर्व एकाच ईश्वराची लेकरे आहेत हे त्यांनी सोप्या शब्दात सांगितले. हरिपाठामध्ये सत्तावीस अभंगामध्ये ज्ञानेश्वरांनी हरिभक्तीचे महत्त्व सांगितले. रामकृष्ण हरी हा मंत्र त्यांनी दिला, ज्याच्या उच्चाराने अनंत जन्मांचे पुण्य मिळते असे देखील म्हटले जाते. त्यांच्या अभंगाचे शब्द अमृतकण कोवळे इतके नाजूक आणि शक्तिशाली आहेत की सातशे वर्षानंतरही त्यांची गोडी तसूभरही कमी झालेली नाही. त्यांची भाषा इतकी मधाळ आहे की अंतकरणात कायमची भिनावी. चांगदेव पासष्टीद्वारे त्यांनी योगी चांगदेवाचा अहंकार दूर केला आहे. तसेच कर्माच्या तीन पायऱ्या सांगून कर्माचे फळ ईश्वराला अर्पण करण्याचा संदेश सुद्धा दिला आहे. नामस्मरण हा देवप्राप्तीचा सर्वात सोपा मार्ग आहे. देव आपल्या हृदयातच आहे हे त्यांनी कैसेनी देव प्रसन्न त्वरित उगा राहो निवांत शिनसी वाया या अभंगातून सांगितले. अमृतानुभव रचल्यानंतर ज्ञानेश्वरांनी नामदेव आणि इतर संतांसह अनेक पवित्र तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. या भेटीनंतर त्यांना आपले जीवन कार्य पूर्ण झाल्याचे जाणवले. त्यामुळे आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या दुःखाला बाजूला ठेवून शके बाराशे अठरा म्हणजेच इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये कार्तिक वद्य त्रयोदशीला ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे संजीवनी समाधी घेतली. नामदेवांनी आपल्या समाधीचे अभंग यामध्ये त्यांचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वरांच्या समाधीनंतर एका वर्षाच्या आतच त्यांचे भावंड निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई यांनीही या जगाचा निरोप घेतला. अशा प्रकारे विठ्ठल पंतांच्या या चारही मुलांच्या दुःख जीवनाचा अंत झाला. पण त्यांनी महाराष्ट्राच्या भूमीत रोवलेले आध्यात्मिक लोकशाहीचे बीज आजही डौलाने उभे आहे. ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाचा आणि भागवत धर्माचा पाया रचून अध्यात्माच्या क्षेत्रात समानता प्रस्थापित केली. ते खऱ्या अर्थाने जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती या उक्तीचा प्रत्यय देणारे एक महान संत होते. त्यांच्या कार्याची महती आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दुमदुमते. संत ज्ञानेश्वर महाराज, माऊली मुक्ताबाई, संत एकनाथ महाराज यांसारख्या अनेक संतांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.